Pataleshwar temple पुण्याच्या मधोमध शिवाजीनगर परिसरामध्ये असलेलं एक ऐतिहासिक मंदिर. आठव्या शतकामध्ये बांधलेलं हे टेम्पल किती भव्य आणि किती एक कलाकृतीचं नमुना आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे, कारण तुमचं एक सबस्क्रायबरचं बटन हेच आपल्यासाठी खूप जास्त मोटिवेशन असतं आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी. मित्रांनो, साधारणतः ज्या पण लेण्या असतात त्या डोंगरामधील दगडामध्ये कोरलेल्या असतात, पण ह्या लेणीचं वैशिष्ट्य असं की ही लेणी जी कोरलेली आहे ती जमिनीच्या आतमध्ये दगडामध्ये कोरून ह्या लेण्या बांधलेल्या आहे. आणि ह्या लेण्या आठव्या शतकामध्ये असं म्हटलं जातं राष्ट्रकूट राजवटीचा सहावा राजा याच्या काळामध्ये बांधलेलं गेलेलं असावं. मित्रांनो, पाताळेश्वर लेणी आणि वेरूळच्या लेण्या यामध्ये आपल्याला साम्यता आढळते. वेरूळच्या लेण्या सुद्धा आपल्याला आठव्या शतकाच्या दरम्यानच्या बघायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, इतिहासकार असे सुद्धा म्हणतात की पातालेश्वर लेणी आणि वेरूळच्या लेण्या या एकाच परंपरेतील असू शकतात. चला तर मित्रांनो, आता आपण पातालेश्वर टेम्पल बद्दल काहीतरी छानसं जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला जर कधी पातालेश्वर टेम्पलला जायचं म्हटलं तर आपल्याला जंगली महाराज मंदिराचा जो रोड आहे त्यावरती जावं लागतं. आणि तिथनं जेव्हा आपण आतमध्ये जातो पातालेश्वर टेम्पलच्या परिसरामध्ये तर तेथे आपल्याला खूप मोठं असं वडाचं झाड दिसतं. आणि जेव्हा आपण लेण्यांकडे जातो तर आपल्याला भासतं की आपण जमिनीच्या आतमध्ये म्हणजे कातळामध्ये कोरलेल्या ठिकाणी जात आहोत. दोन्हीही बाजूंना आपल्याला दगडे दिसतात आणि आतमध्ये जाण्याचा रस्ता दिसतो. आणि मित्रांनो, हे जे समोर आपण बघता आहेत हेच आहे नंदी मंडप. भव्य असा नंदी मंडप आपल्याला आतमध्ये गेल्या गेल्या बघायला मिळतो. नंदी मंडपाचे जे छत आहे ते आपल्याला खूपच जाडीचे दिसतं आणि खूपच मजबूतीचे दिसते. आणि मित्रांनो, जवळपास नऊ ते दहा चौकोनी असे भक्कम खांबावरती हे नंदी मंडपाचं छत आहे आणि ते आपल्याला वर्तुळाकार आकारामध्ये दिसते. आणि मित्रांनो, ह्या मंडपाच्या आतमध्ये सुद्धा एक वर्तुळाकार आहे, त्यामध्ये एक चौथरा आहे आणि ज्यावरती आपल्याला नंदी महाराज विराजमान दिसतात. आणि मित्रांनो, जे नंदी महाराज आहे त्यांच्याकडे जर आपण निरखून बघितलं तर आपल्याला जी गळ्यामधली घंटा, गळ्यामधील माळा आणि जे मोरकी आहे त्याचं एक उत्कृष्ट असं कलाकृतीचा नमुना दिसतो. आणि मित्रांनो, नंदी मंडपाच्याच डाव्या बाजूला जर बघितलं बसलेल्या अवस्थेमध्ये नंदी महाराजांचं सुद्धा दर्शन होतं. आणि तिथे जर कधी बघितलं तर ही एक लेणी आपल्याला बघायला मिळते, ज्या लेणीमध्ये आपल्याला दोन खांब दिसतात आणि आतमध्ये थोडीशी जागा बघायला मिळते. आणि मित्रांनो, जेव्हा आपण लेणीचं निरीक्षण करतो तर तेव्हा आपल्याला समजतं की ह्या लेणीला भले मोठे प्रांगण आहे. मित्रांनो, ह्या लेण्यांना एकोणावीसशे नऊ मध्ये महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले होते. आणि मित्रांनो, ह्या लेण्यांच्या संरक्षणासाठी आपल्याला लेण्यांना हल्लीच्या काळामध्ये एक गेट केलेलं सुद्धा दिसतं. चला तर मित्रांनो, आता आपण लेण्यांच्या आतमध्ये जाऊ. आणि मित्रांनो, आपण जेव्हा लेण्यांच्या आतमध्ये येतो तर तेथे आपण बघतो की आपल्याला मोठमोठी चौकोनी स्तंभांच्या रांगा आपल्याला बघायला मिळतात.
आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला तीन गर्भगृह दिसतात आणि जे मधलं गर्भगृह आहे त्याच्या समोरच आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं आणि त्या गर्भगृहामध्ये आपल्याला शिवलिंगाचं दर्शन होतं. या गर्भगृहाला परिक्रमेसाठी सुद्धा मार्ग केलेला आहे. आणि मित्रांनो, तेथेच आपल्याला काही शिल्प सुद्धा आढळतात जे आता खराब अवस्थेत आहे आणि काही शिल्पांमध्ये आपल्याला शिवाचे आणि एक शिल्प आपल्याला त्रिपुरासूर वधाचे दिसते. मित्रांनो, या मंदिरामध्ये आपल्याला राम, सीता, लक्ष्मण, लक्ष्मी, गणेश आणि यांसोबतच हनुमंताचे सुद्धा आपल्याला दर्शन होते. मित्रांनो, पातालेश्वर या मंदिराची नोंद आपल्याला पेशवेकालीन सुद्धा बघायला मिळते. पेशवे काळामध्ये या मंदिराला दक्षिणा दिल्याचे सुद्धा समजते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता एक ऐतिहासिक वास्तुकलेचा नमुना असलेला पातालेश्वर टेम्पलचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही मेहनत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया आपण पुढील भागामध्ये.